संस्थेची, शैक्षणिक संस्थेची संपत्ती कोणती, एव्हाना एखाद्या कुटुंबाची संपत्ती कोणती, तर त्या विद्यालयातील, त्या शाळेतील, त्या शिक्षकांचे विद्यार्थी जे आहेत, ज्यांनी जगामध्ये नाव लौकिक केलेलं आहे, ते विद्यार्थी म्हणजे शाळेची संपत्ती, शिक्षकाची संपत्ती. त्यांनी दिलेला आपल्याला अनुभव कथन केलेलं किंवा त्यांनी ह्या शाळेमध्ये घडलेल्याचं जे सांगितलेलं असतं त्यांना छाती ऊर भरून येतो. भाऊनी जो संकल्प केलेला होता की शाळेच्या माध्यमातून विद्यार्थी संस्कारमय घडणे आणि त्यांनी कीर्तिमान बनण्यासाठी जे प्रयत्न केलेले होतं त्याचं आपल्या समोर उदाहरण म्हणजे प्रियांका यादव. ही पहिल्या बॅचची 1997ला ज्यावेळी शाळेची मान्यता यायची होती त्यावेळी सुरू झालेली शाळा, त्याच्यावेळी तिच्या वर्गामध्ये 40 एक विद्यार्थी होते आणि त्यावेळी शाळा जवळजवळ 5 ठिकाणी फिरलेली होती. शाळेला जागा नव्हती, इमारत नव्हती. भाऊनी अथक परिश्रम केलेलं होतं ह्या मुलांना घडवण्यासाठी, शिक्षकांची नेमणूक करणे, त्यांच्यासाठी वर्ग बघणे. पहिल्यांदा शाळा चालू झाली त्यावेळी पहिला वर्ग होता शनी दवाखाना म्हणून इथं शनी डॉक्टरांचा दवाखाना आहे त्या ठिकाणी वर्ग भरला. तिथून परत शाळा दुसऱ्या ठिकाणी गेली, नायकवडी गुरुजींच्या खाली गावात तिथं शाळा गेली. ह्या 5 ठिकाणी फिरलेली विद्यार्थिनी म्हणजे प्रियांका यादव. तिथून परत शाळा कुठे आली, आर्वेच्या चाळीमध्ये आली 3 नंबरला. आर्वेच्या चाळीमधून परत शाळा गेली चौकामध्ये, पुन्हा 6वी 7वीचा वर्ग, 5वी 6वी 7वीचा वर्ग चौकामध्ये जी इमारत आहे त्या इमारतीमध्ये गेला. तिथून चौथ्यांदा वर्ग आला तो इथं पाठीमागं ते लॉज सारखी इमारत आहे त्या इमारतीमध्ये, बाळू वायदंडींची जी इमारत होती त्या इमारतीमध्ये तिथं वर्ग गेले. आणि दरम्यानच्या काळामध्ये भाऊने केलेल्या प्रयत्नानं आणि विशेष म्हणजे तिच्या आई वडिलांची सुद्धा ही जागा मिळण्यासाठी आपली मदत आहे. आणि त्या आई वडील जे आहेत अप्पासो यादव आणि आई रुपाली यादव ह्या गावच्या सरपंच होत्या आणि त्या कालावधीमध्ये आपल्याला ही जागा मिळाली, त्यांची सुद्धा आपल्याला शाळेला मदत आहे. तिथून शाळा पुन्हा इथे इमारत बांधली गेली आणि ह्या साध्या इमारतीमध्ये ही विद्यार्थिनी आली. म्हणजे 5 ठिकाणी फिरलेली पहिल्या विद्यार्थिनी म्हणजे पहिल्या इयत्तेची विद्यार्थिनी आपल्या समोर उपस्थित आहे. खरं तर तिनं आता आपल्याला आणखी तिचा एक उल्लेख करणं गरजेचं आहे. तिचं नाव पुन्हा एकदा मी सांगतो, प्रियांका अप्पासो यादव. लग्नानंतर तिचं नाव बदललेलं आहे, प्रियांका प्रमोद भोसले असं नाव झालेलं आहे. सध्या ती अमेरिकेमध्ये शिकत आहे. ही आपल्या शाळेसाठी अभिमानाची, अमेरिकेमध्ये शिकून तिथं सर्व्हिसला लागले, अमेरिकेमध्ये फिलाडेल्फिया इथं राहते. ही आपल्या शाळेसाठी, शिक्षकांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. तिच्यासाठी जोरदार सर्वांनी एकदा टाळ्या वाजवा.
तिचा आणखीन एक उल्लेख करण्याचा हे आहे, गेल्या 5-7 वर्षापूर्वी तिची सहज भेट झाली, लग्नानंतर एकदा भेट झाली आणि परत शिक्षकांच्या संपर्कात आले आणि गेल्या 2 वर्षापूर्वी आपल्या शाळेमध्ये सर्व ट्यूब्स बसवल्या, लाईट व्यवस्था आणि फॅन बसवलेले आहेत. त्याचा सर्व खर्च ह्या प्रियांकाने दिलेला आहे. पुन्हा एकदा तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आज तुम्ही 2 ट्यूबच्या प्रकाशामध्ये बसताय, ते तिच्या प्रयत्नामुळं किंवा तिच्या मदतीमुळं आपल्याला हे शक्य झालेलं आहे. त्याच्यामध्ये आणखीन एक उल्लेख करणं गरजेचं आहे, तिच्या घराचा वारसा महात्मा गांधी किंवा रयत शिक्षण संस्थेचं ज्युनियर कॉलेज आहे, त्या कॉलेजला नाव आहे श्रीरंग नामदेव कदम. कदम अण्णा ही अशी व्यक्ती होती, तुम्ही पाहिली नाही, आम्ही लहानपणी पाहिलेली आहे. कडेगाव मधली, कडेगाव परिसरा पंचक्रोशीमध्ये सर्वात जास्त दानशूर व्यक्तिमत्व कोण असेल तर कदम अण्णा. आणि त्या काळामध्ये त्यांनी 2 लाख रुपये दिले. त्या काळातले 2 लाख रुपये म्हणजे आत्ताचे 2 कोटी ते 20 कोटी रुपये असे होतात ते व्हॅल्यूचे. आणि त्या इमारतीत तिथे इमारत बांधलेली आहे. असे दानशूर वारसा असलेलं घर. त्याच्यानंतर आप्पासो यादव, के आप्पासो यादव हे सामाजिक कामामध्ये आणि राजकीय क्षेत्रामध्ये बऱ्यापैकी असतात. अशा कुटुंबामध्ये आणि आई त्यांची ह्या गावची सरपंच होती आणि सरपंच असताना आपल्या शाळेला चांगली मदत त्यांनी केलेली आहे. अशा कुटुंबाचा वारसा तिनं सुद्धा पुढे नेलेला आहे आणि तिनं कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्या शाळेला फॅन आणि ट्यूब्स दिलेले आहेत. या अशा विद्यार्थिनीचा आपल्या विद्यालयामध्ये आपण सत्कार करणं गरजेचं आहे, तिचं स्वागत करणं गरजेचं आहे. मी आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राजाराम डांगे भाऊ यांना तिला शाल आणि गुलाब पुष्प देऊन, शाल श्रीफळ आणि बुके देऊन तिचा सत्कार करावा अशी मी विनंती करतो. प्रियांका यादव.
विद्यालयाच्या मुख्याध्यापिका, माझे बंधू शिक्षक आणि भगिनी शिक्षिका आणि आपल्या भारताचे उज्ज्वल भविष्य ज्यांच्या हातात आहे असे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, आजच्या सत्कार सोहळ्याच्या निमित्ताने आज आपण जे सत्कार मूर्ती सत्कार घेणार आहे त्या सत्कार मूर्तीचे वडील आमचे परममित्र अप्पासो आणि ज्या ज्या उद्देशाने सुसंस्कार, स्वाभिमान व त्याग हा उद्देश डोळ्यापुढे ठेवून, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून ह्या 5 मूल्याच्या जोपासना करून विद्यार्थी बहुजन समाजाचे वंचित शेतकरी मुलांचे गुणवत्तेचे भान ठेवून अनेक विद्यार्थी घडवण्यासाठी जय महाराष्ट्र शिक्षण संस्था 1996 साली स्थापन केली बंधूंनो. आणि उद्देश एकच होता की पुस्तक शिकवणारी आणि गुणवत्ता शिकवणारी भरपूर शाळा होत्या, पण सुसंस्कार, स्वाभिमान व त्याग व राष्ट्रपती शिकवणारी शाळा फार कमी होत्या. आणि त्यासाठी आम्ही सर्वांनी मिळून 1997 साली पहिला वर्ग चालू केला. आणि त्या पहिल्या वर्गाच्या आजच्या सोहळ्याच्या सत्कार मूर्ती म्हणजे प्रियंका अप्पासो यादव ह्या पहिल्या विद्यार्थिनी आहेत. आणि त्याने आपल्या देशाचे नव, शिवप्रभूचे नाव, आपल्या संस्थेचे नाव, तर आपल्या देशाचे नाव अमेरिकेत सुद्धा गाजवले. याबद्दल मला त्यांना सन्मानपूर्वक अभिवादन करावेसे वाटते. कारण बंधूंनो, पुत्र व्हावा जैसा कुंडा त्याची तिही लोकी झेंडा, कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक तयाचे ठाई देव तिथे ते आहे, असे साधुसंत म्हणून गेले. बंधूंनो, आपल्या मुलीने देशातच का परदेशात आपली संस्कृतीचे, आपल्या गुणवत्तेचे नावलौकिक कमावा असे तिच्या आईवडिलांना कायम वाटत असत. आम्हा सर्व शिक्षकांना व संस्थेच्या सर्व संचालकांनाही ते वाटते. कारण मागे येऊन पाहण्याची प्रवृत्ती आपल्या शिवप्रभू विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांमध्येच आहे. बंधूंनो, ज्यावेळेला तिने आपल्या शाळेसाठी फॅन आणि लाईट दिली त्याला मला माझे वर भरून आले. कारण घार हिंडे आकाशी चित्त तिथे पिलापाशी, मागे वळून पाहण्याची प्रवृत्ती या संस्कृती ही आपण आपल्या शिवप्रभून जपली आणि त्याची शिकवण आपल्या सर्व शिक्षकांनी दिली. त्याबद्दल मला शिक्षकांचे विनम्र अभिवादन वाटते. कारण असे विद्यार्थी तुम्ही जर घडविले तर आपल्या शिवप्रभूचे नाव, संस्थेचे नाव ती लोक झळकेल. आणि तोच उद्देश आपला होता. अमेरिकेसारख्या प्रगत देशामध्ये MS ही पदवी घेऊन आपल्या पतीसोबत आपल्या भारतीय संस्कृतीचे, आपल्या सुसंस्काराचे, स्वाभिमानाचे, त्यागाचे आणि चारित्र्याचे भान ठेवून आपली ही कडेगावची सुकन्या, आपल्या शिवप्रभूची पहिली विद्यार्थिनी आज आपल्या समोर येत आहे. त्यामुळे आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे. बंधूंनो, हेच कमवायचं आहे आणि यासाठीच अट्टहास केला होता आम्ही.
हेच कमवण्यासाठी अट्टाहास केला होता. 98-99% मार्क मिळून मुले भरपूर शिकतील, परंतु संस्कृतीने संस्काराने शिकणे हे फार मोलाचे असते. आज त्याच्या आईला वाटत असेल, धन्य झाली माझी कुसळ, अशी माझी मुलगी मला माझ्या पोटी जन्माला आली. त्या माऊलीला वाटत असेल की आपल्या साता समुद्रापलीकडे माझ्या कन्येने नाव गाजविले. तिच्या आई वडिलांना हेच अभिमानाची गोष्ट आहे. आम्हाला सुद्धा संस्थेला व विद्या शिक्षणाला ती अभिमानाची गोष्ट आहे, त्या तिच्या आईवडिलांना नाही. कारण कुणी कन्यापुत्र होते ते सात्विक, ज्या कुळात कन्या हे सात्विक असते त्याच कुळाच्या डंका ती लोकी झळकतो बंधूनो. कारण कन्या ही तीन ठिकाणचा उद्धार करत असते. एक आई वडिलांच्या घरचा उद्धार, आपल्या पतीच्या घरचा उद्धार, आणि तिसरा म्हणजे ज्या शिक्षकांनी अंधारातून प्रकाशाकडे वाट काढून त्या मुलीला दिशा दाखवली, संस्कार दिले, त्या शिक्षकांच्या तीन ठिकाणचा त्यांनी भान ठेवून तिचा उद्धार करायचा असतो आणि ते आपल्या प्रियंकाने केले. एवढ्या बोल मी माझ्या चार शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि या सगळ्या वर्ग खोल्यांमध्ये मी शिकली आहे. तुमच्यासारखीच मी एक 20 वर्षांपूर्वी इथं बसून परिपाठ आणि भाषणं सगळं ऐकायचे. तर माझ्यासाठी ही खूप म्हणजे आनंदाची गोष्ट आहे की माझा सत्कार आणि हे सगळं खरं तर करण्याची गरज नव्हती, पण धन्यवाद सगळ्यांना. आणि मी एवढंच सांगेन की शाळा फक्तच शिक्षण घेण्याचं साधन नाहीये, तर मला प्रत्येक शिक्षकांकडून मूल्य आणि तत्व ह्या सगळ्यांचं नॉलेज मिळालंय. अमेरिकेमध्ये जाण्यासाठी किंवा आज काय मी जे आहे ते सगळ्यांमध्ये शिवप्रभूंचा खूप मोठा वाटा आहे. म्हणजे जेव्हा ज्या काय मी एंट्रन्स एक्झाम दिल्या असतील त्याच्यामध्ये प्रत्येक वेळी मला प्रत्येक शिक्षकाची, इंग्रजी असेल, गणित असेल, विज्ञान असेल, प्रत्येक शिक्षकाने जे शिकवलेलं आहे ते सगळं आठवतं मला. सो मी असं म्हणेन की आता तुम्हाला कदाचित ह्या सगळ्याची किंमत किती आहे मला माहीत नाहीये, पण पुढं जसे जाल तुम्ही सगळेजण त्यावेळी तुम्हाला खरंच या सगळ्या गोष्टी खूप आठवतील. आणि हा खूप सुवर्ण काळ असतो म्हणजे तुमचा शाळेतला, तो कधीच येत नाही. तुम्ही पुढं कॉलेजला जाल, त्यानंतर 11वी 12वी मास्टर्स, आणि ह्या सगळ्या गोष्टींपेक्षा तुम्ही ज्या प्राथमिक शाळेत जिथं तुमचा बेस तयार झालाय ना, त्या सगळ्या गोष्टी डेफिनेटली तुम्हाला आठवतात. माझ्या बोलण्यात कदाचित थोडे इंग्लिश शब्द येत आहेत, मला आता थोडी सवय राहिलेली नाहीये, त्यामुळे थोडी माफी मागते, पण खरंच धन्यवाद. आणि मला असं वाटतं की सगळ्यांनी खूप खूप छान शिका इथं आणि शिक्षकांचा रिस्पेक्ट करा, कारण <laughs> तेच असतात. खूप वेळ आपण त्यांच्या सहवासात राहतो ना, म्हणजे 8 तास ऑलमोस्ट आपण दिवसभर शाळेत शिक्षकांच्या सहवासात राहतो आणि बाकीचा वेळ आपण पॅरेंट्सच्या सहवासात असतो. त्यामुळे विद्यार्थी घडवण्यामध्ये शिक्षकांचा खूप मोलाचा वाटा आहे. त्यामुळे माझी पहिली बॅच जेव्हा मी स्टार्ट झाली त्यावेळी मी पहिलीमध्ये इंगवले टीचर होत्या, त्यानंतर मी मोहन वेदपाठक टीचर पहिली ते सातवी. पण मला शिकवलेले शिक्षक जे मला आठवतात, Kadam sir, Pawar teacher, Karkate teacher, Thombare teacher होत्या, पण त्या मला म्हणजे डायरेक्ट संवाद कधी आला नाही त्यांच्याशी, पण या सगळ्यांची ओळख आहे. नवीन शिक्षक आहेत इथं, तेही सगळे खूप छान असतील, पण माझा संपर्क जेवढा आला तेवढ्यांची नावं घेतली मी. सगळ्यांचेच आभार. आणि पुन्हा एकदा हेच सांगेन की शाळा फक्त शिक्षण नाही आहे, तर बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकवते आणि तुमचा पाया घडवते. त्यामुळं छान शिका सगळेजण, हा टाइम एन्जॉय करा खूप जास्त. आणि धन्यवाद सगळ्यांना.